मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. कोपरगाव नगर परिषद हद्दीतील आयशा कॉलनी प्रभाग क्रमांक सात मध्ये सुरू असलेल्या गटारीच्या कामावरून काळे गट व कोल्हे गट आमनेसामने आले असून सदर कामांवरून मोठे रान उठले आहे. दोन्ही गटाकडून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. काळे गटानं कोल्हे गटाच्या ठेकेदारावर दमबाजी व मारहाणीचा आरोप केला होता. ते आरोप कोल्हे गटानं फेटाळून लावले असून ठेकेदार जुनेद कुरेशी, माजी उपनगर अध्यक्ष आरिफ कुरेशी व अल्ताफ कुरेशी यांनी काळे गटावर ताशेरे ओढत हल्लाबोल करत प्रतिआरोप केले आहे. आम्ही भांडण करणारे असतो तर यापूर्वी आम्ही केलेली तीन कोटींची विकास कामे प्रभागात झाली नसती. सदर काम आम्ही बंद पाडले नसून ते काळे गटानं बंद पाडले आहे. कायमच खोटे नाटे आरोप करून कोल्हे गटाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा डाव रचला जात असल्याचा आरोप कुरेशी बंधूंनी यावेळी केला आहे.
इथं मी माझं नाव जुनेद कुरेशी, पर प्रभाग क्रमांक सातमध्ये आयशा कॉलनीच्या परिसरामध्ये मी गटारीचा काम घेतलेला होता. हा गटारीचा काम मी पाठीमागोपासून सुरुवात केलेला आहे, ज्याचा चाळीस टक्के काम हा पूर्ण झालेला आहे. त्याचा राहिलेला दुसरा भाग हा काम इथं चालू आहे, जे इथं या समोरच्या माणसाचा भंगार आहे आणि हा रस्त्यावर याचं सगळं अतिक्रमण होता, ज्याच्यावर सगळं भुगार वगैरे सगळं पडलेला होता. मी त्याला दोन दिवस अगोदर सूचना दिली होती का मला इथं गटरीचं काम करायचं आहे, तो इकडचा सगळा भंगार उचलून घे. मग त्यांनी ते उचलला आणि तो त्याच्यावर मनात राग धरून ठेवला, तर यांनी माझा भंगार रस्त्यावरून उचलायला लावला. त्याच्यानंतर इथं हा चेंबरमुळं पण त्यांनी माझ्यासोबत थोडी सुरुवात केली होती, म्हणजे चेंबर मागं घे पुढं घे असं तो बोलायला लागला होता. मग ते सगळे त्याची सहनिरीक्षा करून नंतर मी काम चालू केला. काल सकाळी सुमारे साडे दहा अकरा वाजेपर्यंत वाजता मी काम चालू केला, ज्यामध्ये दोन तासात माझे हे चार पाच पाईपचं काम पूर्ण झाला. जी निघालेली माती होती, माती ही मला माझ्या एस्टिमेट अनुसार परत त्याच ठिकाणी बुजवायला लागणार होती. तर तो मला म्हणत होता, ही काढलेली माती तू माझ्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये नेऊन टाक, जी प्रॉपर्टीवर मागील अतिक्रमणामध्ये माननीय मुख्य अधिकारी आणि नगरपालिका प्रशासनाकडून इलिगल ॲक्टिव्हिटीमुळे ती तोडण्यात आलेली होती. तो तिथे ही माती टाकायला सांगणार होता. मी त्याला स्पष्टपणे बोललो, ही माती मी तिकडे टाकू शकत नाही. या वादामुळे तो माझ्यावर आला, धावून आला, मला शिवीगाळ केली आणि मला दगड फेकून मारला. हे सगळं मस्जिदच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही काय झालेलं आहे, तुम्ही त्याची समीक्षा करू शकतात.
दाखल केला तर तुमची भूमिका काय असणार?
माझी भूमिका अशी आहे की मी आज अजून माझा काम हा पूर्ण झालेला नाही, याची लाईन आउट मला नगरपालिकेने दिलेली आहे. माझा काम पूर्ण होईस्तोवर नगरपालिकेने नगरपालिकेचा अधिकारी येतो उभा करावं आणि माझ्याकडून दर्जेदार काम करून घ्यावं आणि राहिलेला काम हे मी तातडीने आता पण चालू करायला तयार आहे. हे जे आहे खोटे आरोप करताय ते ठेकेदारांनी काम बंद केला, हा काम मी बंद नाही केला, हा काम त्यांनी बंद पाडलेला आहे.
कि, कुछ लोगों ने कल एक मेरे पे आरोप करे कि प्रभाग क्रमांक सात का नगर सेवक आरिफ कुरैशी, इनका भाई जुनैद कुरैशी, ये कुछ लोग इसके पास गए और बोले कि भाई ये काम गलत हो रहा, सही काम करो, क्या गलत हो रहा, इसकी शान ईशा न करते हुए उसको उसके ऊपर मार हान मारा मारे उनने। मारने के बाद और दूसरे दिन पत्रकार को बुलाए, प्रेस नोट बना के दिए। ये राजकीय खेली खेल रहे थे. लेकिन अब मैं तो ये बोलना चाहता, प्रभाग क्रमांक सात के अंदर ये पंद्रह लाख रुपए का काम, ये प्रभाग क्रमांक सात के अंदर मैंने तीन कोटी रुपए का काम करा. जब हम झगड़े झगड़े वाले लोग रहते, मेरा भाई झगड़े वाला रहता, तो हमने ये तीन कोटी की जो काम करे वो हर हर काम के अंदर झगड़े करे होते हमने. ये पंद्रह लाख के काम के ऊपर हम हमको वो आरोप लगा रहे कि ये झगड़े कर रही है. ये कुछ लोगों की साजिश है, समाज के अंदर तेढ निर्माण करने की साजिश है. आज कोपरगांव शहर के अंदर जहाँ मुस्लिम समाज दिवाली का सण भी और ईद का सण भी साथ में साजरा करता, पर कुछ लोगों की साजिश ऐसी है कि लोगों को नाकाम कैसा करने का, और या दूसरे पार्टी के लोगों का यही काम चल रहा कि कैसे लोग मुस्लिम समाज बदनाम करने का. पचास साल के बाद कोई मुस्लिम समाज का वाइस प्रेसिडेंट कोल्हे पार्टी ने बनाया मुझे, और क्यों बनाया कि हमारे कार्यकाल के अंदर हमने तीन कोटी के वार्ड के अंदर अच्छे से काम करे, समाज का काम भी करे हमने, हर समाज का काम करे हमने, वार्ड का काम भी करे. अरे हम झगड़े करने वाले लोग रहते हुए तो तीन कोटी का काम करे हमने, वहाँ झगड़े के लिए करे होते क्या? वहाँ के न्यूज़ आए होते ना हमारे कि ये गलत लोग ही है.
आपल्या माध्यमातून कालपासून एक बातमी चालू आहे, आरिफ कुरेशी व त्याचा बंधू यांनी काम केलं म्हणे, आणि समोरची जी पार्टी आहे ते वारंवार आमच्यावर वार करत आहे, आमच्या बदनामीचं षडयंत्र आहे. मागील चाळीस चाळीस वर्षापासून आमचे वडील हाजी करीमभाई कुरेशी काम करत सख्या गावाला माहीत आहे. परंतु एक मला इतकं सांगायचं तुम्हाला तुमच्या माध्यमातून का जुनेद कुरेशी हा माझा भाऊ इंजिनियर आहे. आता मागच आमच्यावर असे आरोप लागले होते मागच्या काळामध्ये तर कुरेशी लोक आहे, त्यांनी धंदा काहीतरी चेंज करायला पाहिजे, हा चेंज करायला पाहिजे. तर माझा बी अल्पसंख्याचा भाऊ एक सिव्हिल इंजिनियर झाला. दुसरी गोष्ट अशी आहे का आमदारचा सेवक सेवक पी ए त्याच्या भावाला हा काम न भेटल्यामुळे त्याचं पोट दुखीचं कारण चालू आहे आणि घेण्या देण्याचा माझ्या भावाला तो बदनाम करतोय. असे त्याचे बगल बिच्छा आहे, वार्डामध्ये फिरत राहतात दिवसभर हो, आणि याचं काय चालू आहे, त्याचं काय चालू आहे, खालची रिपोर्ट वर जाऊ दे, वरची रिपोर्ट खाली जाऊ दे, समोरटीचा वा पार्टीचा नामचा याच्यात काही वाद नाही आहे. तो माझा मित्रच आहे, माझा मित्र तो, पण त्याच्यामध्ये अंतर पाडून फक्त दुश्मनी कशी फैला दुश्मनी कशी फैला के लेने का वार्ड के अंदर और अल्पसंख्यक समाज के अंदर तेढ कैसे निर्माण करने का. आणि जो कालपासून जो पत्रकार परिषदमध्ये किंवा बाईटमध्ये किंवा प्रेस नोटमध्ये ज्याच्या नावाची जी बातमी येते तो एक नंबरचा भंगारचोर माणूस येतो. तर तुम्हाला इतकं सांगायचं आहे का आमदार साहेब तुम्ही स्वतः शहानिशा करा, नगरपालिका शहानिशा करा, इथं यावा कामाची क्वालिटी चेक करा, दोन माणसं तुम्ही थांबा आणि बदनामीचं का हे करू नका. आणि आमदार साहेबांना माझा इतके विनंती या माध्यमातून, असे बघायला बच्चे तुमची बदनामी राहिली. दुसरी गोष्ट अशी आहे, यांचे जितके बी आहे म्हणजे कार्यकर्ते असाल, हो पदाधिकारी असाल, वाडामध्ये आमदार साहेब म्हणतात मी एक कोटी दिले का दोन कोटी, प्रत्येक कामाला हे त्रास देता. या आर्थिकची इतकी मागणी करताना मला इतके द्यावं लागेल, तितके द्यावं लागेल, तरच आम्ही काम चालवतो. हा प्रकार तोच आहे. हा वाद जो आहे माझा मित्र आहे तो, आमचा तुमचा काहीच वाद नाही, पण यांना काही त्यांचे खिसे भरले गेले नाही तर हा याला एकदम मोठा इश्यू करून राहिले. मला इतकं सांगायचं आहे का बाबा त्यांनी इथून समजून घ्यावा. आणि आता नगरपालिकेचे इलेक्शन आरोप प्रत्यारोप चालू राहता.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.